सगळ्यांनी प्रशासनाला विनंती केली माझी विनंती मुख्यमंत्र्यांना आहे आणि दोन्ही मंत्र्यांना आहे गडकरी साहेबांना पण आहे आणि देवेंद्र फडणवीसांना पण आहे त्यांच्या दोघांचंही आजोळ आहे या आजोळामध्ये जर तुम्ही ही लॅबॉरेटरी करत असाल तर हे कसं चालत उठसूट कधी ना कधी हा हा प्रयोगशाळा ही जो माणूस आहे कोणत्या पोझिशन मध्ये आजी माझी तर सगळेच जण असतात एवढा कोणता गोंधळ की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन हा गोंधळ करतात आणि कोण आहे ही इज किरट आहे कशासाठी वाय हे यांनी उगाच हे नवीन नवीन आणि इलेक्शन आले की हे दिसतात नाटक करताना ही नाटकं अजिबात सहन केल्या जाणार नाही प्रशासनावर आणि पोलीस यंत्रणेवर जो काय दबाव आणायचा प्रयत्न करतायत महाराष्ट्र शासन हे बरोबर नाही हे पूर्णपणे निषेधार्ज आहे